नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा याविषयी कंप्लीट इन्फॉर्मेशन बघणार आहे. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये Paper 1 आणि Paper 2 असे दोन आपल्याला पर्टिक्युलर पेपर्स दिसून येतात आणि या पेपरबरोबरच येणारी महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन जे आहे, जे विद्यार्थी मित्र पहिल्यांदा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देणार आहे किंबहुना पहिला अटेम्प्ट देऊन झालेला आहे आणि फक्त आपण पेपर कसा येतो, पेपरात क्वेश्चन विचारण्याची शैली काय आहे हे जाणून घेण्यासाठी जर आपण पहिला अटेम्प्ट दिलेला आहे मित्रांनो, तर आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण स्वरूपाचा ठरणार आहे. जे विद्यार्थी मित्र PG लेवलचा अभ्यास करीत आहे, PG second इयरमध्ये आहे किंवा मग ओव्हरऑल जर आपल्याला असिस्टंट प्रोफेसर व्हायचं आहे आणि आपलं टार्गेट महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन देणं आहे, तर नक्कीच आजचा पर्टिक्युलर व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचा ठरणार आहे. सो आपण जाणून घेऊया संपूर्ण डिटेल इन्फॉर्मेशन महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन विषयी. सो बघा, महाराष्ट्र राज्य पात्रता परीक्षा म्हणजे MH SET examination ही परीक्षा जी आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाद्वारे आयोजित केली जातं. यासाठी पात्रता आपल्याला काय लागतं तर PG लागतं. कुठल्याही एक विषयामध्ये आपलं पोस्ट ग्रॅज्युएशन हवं आहे. ठीक आहे, विविध विषय म्हणजे कुठलाही विषय असू शकतो तो. किंबहुना जे विद्यार्थी मित्र सेकंड इयरला आहे म्हणजे PGच्या सेकंड इयरला जे विद्यार्थी मित्र आहे असे स्टुडंट देखील या परीक्षेसाठी अपियर आहे, हे स्टुडंट देखील ही परीक्षा देऊ शकतात. ठीक आहे, कशासाठी होत असतं ही सहाय्यक प्राध्यापक असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी पर्टिक्युलर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन होताना आपल्याला दिसून येतं. हे एक्झामिनेशन आपण क्वालिफाय होतो, यातून काय होतं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण असिस्टंट प्रोफेसर म्हणून कार्य करण्यासाठी एलिजिबल होत असतो, म्हणजे आपल्याला ते पात्रता जी आहे ते असतं आणि आपण कार्यरत होऊ शकतो असिस्टंट प्रोफेसर म्हणून. सेकंडली PhD सुद्धा आपलं सेकंड ऑप्शन सेट एक्झामिनेशन झाल्यानंतर नक्कीच असतं. यासाठी अनेक आपल्याला विद्यापीठ दिसून येतात की अंतरपीठ स्वरूपाची परीक्षा जी आहे ती आयोजित करीत असतं. किंबहुना मग नेट किंवा सेट किंवा पेटच्या माध्यमातून देखील आपण असिस्टंट प्रोफेसर नंतर म्हणजे पर्टिक्युलर बघा काय आहे, असं नाही की सेट पास कराल तेव्हाच PhD करू शकता, पेट देऊनही तुम्ही PhD करू शकता. पण जर आपण PhD करीत आहोत तर याचा फायदा आपल्याला वरीयता मिळत असतं. त्यामुळे जर मित्रांनो आपल्याला असिस्टंट प्रोफेसर व्हायचं आहे तर नक्कीच आपल्या सगळ्यांचा जो प्रेफरन्स आहे ते महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी असायला हवं. आता ही एक्झामिनेशनचं फॉर्म ऑनलाईन अर्ज केलं जातं.
आता हे अर्ज आपल्याला कधी होताना परीक्षा दिसून येईल? एप्रिल मे मध्ये आता 2026ची एप्रिल ते मे 2026 पर्यंत आपल्याला परीक्षा होताना दिसून येणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करावं लागतं आणि परीक्षा ही ऑफलाईन होत असतं. ठीक आहे, पेन पेपर पद्धत म्हणजे ऑफलाईन OMR base आपलं हे पर्टिक्युलर एक्झामिनेशन असतं, ज्यामध्ये आपल्याला क्वेश्चन पेपर आणि आन्सर शीट अशा दोनही स्वरूपात आपल्याला हे काय आहे पाहायला मिळतं. तर बघा मित्रांनो, काय आहे Maharashtra SET examination particular assistant professor पदासाठी होत असतं आणि ही परीक्षा क्वालिफाय झाल्यानंतर आपण पर्टिक्युलर आपला जो विषय आहे ज्यामध्ये आपण PG केलेला आहे त्या विषयासाठी आपण कार्यरत होऊ शकतो. सेकंडली, या परीक्षेला जर आपण टार्गेट करीत आहे, अत्यंत नवीन आहे, आपल्याला कुठलंही कल्पना नाही की आता आपण करायचं काय, कशा प्रकारे आपण या परीक्षेचं प्रिपरेशन करायला हवं, काय आपल्याला महत्त्वपूर्ण आहे महाराष्ट्र सेट परीक्षेविषयी. तर मित्रांनो, 2026ची परीक्षा जर तुम्ही टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. या कंप्लीट कोर्समध्ये आपल्याला पहा 2026साठी कंप्लीट कोर्स आपल्याला दिसून येतो आणि या कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे. लाईव्ह सोबत रेकॉर्डेड सेशन देखील अवेलेबल आहे. सोबतच 1 इयर्सच्या व्हॅलिडिटीसोबत हा कोर्स अवेलेबल आहे. काय होणार, जसं आज म्हणजे जुलैमध्ये जरी आपण कोर्स जॉईन केलेला आहे तरीही पर्टिक्युलर एक्झामिनेशन जेव्हा होणार 2026ची तोपर्यंत आपली व्हॅलिडिटी कोर्सची राहणार आहे. या व्यतिरिक्त कोणत्याही एक्झामिनेशनमध्ये PYQ महत्त्वाचा आहे, तर लास्ट 10 इयर्सचा आपल्याला PYQ provide केलं जाईल. आपल्या प्रॅक्टिसकरिता MCQ आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला कंप्लीट गायडन्स, ही परीक्षा क्वालिफाय आपण कसं व्हायला हवं यासाठी कंप्लीट गायडन्स आपल्याला या कंप्लीट कोर्सच्या माध्यमातून मिळणार आहे. तर 1 ऑगस्टपासून आपण नवीन बॅच जे आहे ते सुरू करीत आहोत. सो या बॅचला आपण जॉईन करा. बॅच जॉईनिंगची फीज 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. बघा, हे ऑफिशियल नंबर्स आहे, या नंबर्सवर कॉन्टॅक्ट करू शकता आणि आजच तुम्ही कोर्सला जॉईन करू शकता. महाराष्ट्र सेट पेपर 1ची बॅच आपण सुरू करीत आहोत 1 ऑगस्टपासून. सो 1 ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या बॅचेसला जॉईन करा. 1 इयर्सची व्हॅलिडिटी आहे. बघा, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये फक्त एकच पेपर नसतो तर 2 पेपर असतात. सो PAPER-1 हा जनरल पेपर असतो, सगळ्या विद्यार्थी मित्रांना कॉमन स्वरूपात तो पेपर आपल्याला द्यावा लागतो. सेकंड पेपर आपलं सब्जेक्टिव्ह स्वरूपाचं असतं आणि पेपर 2चे देखील आपले कोर्सेस अवेलेबल आहे, ज्यामध्ये commerce, management, computer science, political science, life science या व्यतिरिक्त इतिहास, अर्थशास्त्र, मराठी, केमिस्ट्री आणि इंग्रजीचे कोर्सेस अवेलेबल आहे.
सो या कंप्लीट कोर्सची फीस 10,000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000मध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे विथ Paper-1. आता या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी 1 इयर आहे. यातून आपलं Paper 1 आणि Paper 2 असे दोनही पेपर जे आहे संपूर्ण अभ्यास आपल्या यामध्ये होणार आहे आणि सोबतच आपल्याला सब्जेक्ट एक्सपर्ट जे आहे या संबंधित मार्गदर्शन देखील करेल. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. Paper 2चे नवीन बॅचेस सुरू होत आहे 1 ऑगस्टपासून. सो 1 तारखेपासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचेसला आपण जॉईन करू शकता. या व्यतिरिक्त मित्रांनो, महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन कशासाठी होतं तर असिस्टंट प्रोफेसर पदाकरिता आपल्याला परीक्षा दिसून येतं. एलिजिबिलिटी ऑब्व्हियसली PG level आहे. PGच्या सेकंड इयरमध्ये असताना देखील आपण हे पर्टिक्युलर एक्झामिनेशन देऊ शकतो. या व्यतिरिक्त उमेदवाराने पर्टिक्युलर जे आहे कमीत कमी डिग्री आपली जी आहे 55% गुणासह पोस्ट ग्रॅज्युएशन उत्तीर्ण असावं, किंबहुना जर आपण कॅटेगरीमध्ये येतो तर 50% आपल्याला PGला जे आहे मार्क असणं आवश्यक आहे. जे स्टुडंट लास्ट इयरला आहे ते देखील परीक्षा देऊ शकतात. बरं, आता इतकं झाल्यानंतर परीक्षेचं स्वरूप काय आहे? परीक्षेमध्ये टोटल आपल्याला 2 पेपर दिसून येतं. एक आहे Paper-1, हा पूर्णतः जनरल पेपर आहे आणि दुसरा Paper 2 हा पूर्णतः PGमध्ये जे आपलं सब्जेक्ट असते त्यावर आधारित आपल्याला Paper 2 दिसून येतात. सो Paper 1मध्ये क्वेश्चन जर आपण विचार केलं 50 क्वेश्चन येतात 100 गुणांसाठी आणि इथे 1 तासाचा कालावधी आपल्याला दिलेला असतो. या व्यतिरिक्त Paper 2मध्ये 100 आपल्याला क्वेश्चन्स असतात आणि 200 गुण असतात. सो ओव्हरऑल जर एक्झामिनेशनचा विचार केलेलं तर 300 गुणांसाठी हे पर्टिक्युलर एक्झामिनेशन असतं. टोटल प्रश्न असतात 150 प्रश्न 300 मार्कासाठी आणि दोनही मिळून, कारण Paper 2ला 2 तासाचा कालावधी आपल्याला दिसून येतं, ओव्हरऑल 3 तासाचा हा कंबाईन पेपर आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा प्रकारे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये 2 पेपर आणि दोनही पेपरसाठी म्हणजे वेगवेगळी क्वालिफिकेशन नसतं, म्हणजे या पेपरमध्ये इतके मार्क त्या पेपरमध्ये असं नाही, कंबाईन मार्किंगद्वारे आपण पास होत असतो. यावर्षी म्हणजे 2025चे जे एक्झामिनेशन आहे ते 15 जून 2025ला झालेली आहे. आता ही एक्झामिनेशन झाल्यानंतर 2026च्या एक्झामिनेशनचं नक्कीच आपण प्रिपरेशन करीत आहात. तर त्यामध्ये एक Paper-1 आहे जो जनरल स्वरूपाचा आहे आणि दुसरं म्हणजे आपलं सब्जेक्टिव्ह आहे. अशा प्रकारचं ओव्हरऑल 300 गुणांसाठी आपलं संपूर्ण हा पेपर होणार आहे आणि या पेपरमध्ये कुठल्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नसतं. दोनही पेपर म्हणजे जनरल पेपर आणि सब्जेक्टिव्ह असे 2 पेपर 300 गुणांसाठी असतं आणि 3 तासाचा कालावधी टोटल आपल्याला असतं आणि दोनही पेपर एका सत्रात घेतलं जातं, कंबाईन हा पेपर होत असतं.
है ना. पण हे ऑफलाईन पद्धतीने होणारा पेपर आहे. UGC NET examination online स्वरूपात होतो. पण हा आपलं जे पेपर आहे सेट एक्झामिनेशन जे आहे महाराष्ट्र सेट परीक्षा ही ऑफलाईन होताना आपल्याला दिसून येते. लास्ट इयर आपल्याला माहिती देण्यात आलेली होती की सेटसुद्धा आता ऑनलाईन होणार म्हणून, पण अद्यापही कुठलंही ऑफिशियली माहिती नाही. इव्हन सिलेबस संबंधित देखील अनेक बाबी लास्ट इयर आपल्याला आलेल्या दिसून येतात की चेंज होणार असं वगैरे, पण अद्यापही मित्रांनो या संबंधित कुठल्याही प्रकारचं माहिती आलेली नाही. सर्व प्रश्न हे MCQ स्वरूपाचे आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप आपल्याला क्वेश्चन्स जे आहे परीक्षेमध्ये पाहायला मिळतं. MCQ base असतं म्हणजे काय, पर्टिक्युलर समजा हा आपला क्वेश्चन आहे, ठीक आहे. तर हा पर्टिक्युलर क्वेश्चन झाल्यानंतर याचं option A, option B, option C आणि ऑप्शन डी, आणि जे OMR sheet असते ना त्या अशा स्वरूपाची असतं, त्यांना आपल्याला गोल जे आहे ते करावं लागतं. नकारात्मक गुण या परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचं नकारात्मक मार्किंग आपल्याला या परीक्षेमध्ये दिसून येत नाही. सो जे विद्यार्थी मित्र 2026 ची सेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे त्या सगळ्यांनी समजून घ्यायला हवं की Paper-1 हा अनिवार्य आहे, 50 प्रश्न 100 गुणांसाठी आणि 1 तास, ज्यामध्ये टीचिंग, रिसर्च, कम्युनिकेशन ह्या 3 युनिट, या व्यतिरिक्त लॉजिकल डाटा इंटरप्रिटेशन आणि मॅथमॅटिकल रिझनिंग हे 3 मॅथवर आधारित आपल्याला घटक दिसून येतं. यानंतर ICT, higher education आणि पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट अशा प्रकारचं टोटल 10 युनिट आपल्याला पाहायला मिळतं. ठीक आहे, हा Paper-1 आहे अनिवार्य स्वरूपाचं, सगळ्यांना याचा अभ्यास करावा लागतो. या व्यतिरिक्त Paper 2 हा सब्जेक्टिव्ह असतो मित्रांनो, म्हणजे ज्या विषय जसं इतिहासमध्ये झालेलं असेल तर इतिहासाचं सिलेबस असतं, राज्यशास्त्र असेल तर राज्यशास्त्र, कॉमर्स आहे तर कॉमर्स, मॅनेजमेंट आहे तर मॅनेजमेंट, असं जे काही आपलं PGचा सब्जेक्ट आहे त्यावर आधारित आपलं पर्टिक्युलर परीक्षा जी आहे सेकंड पेपरचं प्रिपरेशन आपण करीत असतो. या व्यतिरिक्त महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनसाठी आपण बॅचेस सुरू करीत आहोत. 1 तारखेपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे. सो 1 तारखेपासून सुरू होणाऱ्या नवीन बॅचला आपण जॉईन करू शकता. ऑफिशियल नंबर्स तुम्हाला दिलेले आहे. 1 वर्षाच्या व्हॅलिडिटीसोबत हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर बघत राहा. Thank you so much.